नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच आयब्रो कशा बनवायच्या ते या ठिकाणी बघणार आहोत. पार्लरमध्ये जर आपण आयब्रो करायला गेलं तर पैसे देऊन आपल्याला त्रास सहन करावे लागतात, परंतु आज आपण या ठिकाणी न चिमटा न दोरा वापरता अगदी सोप्या पद्धतीने अगदी नवीन पद्धत आहे. या ठिकाणी आपलं एअरबड आणि या ठिकाणी आपण दो काटेपिन अशा दोघंही पद्धतीने मी तुम्हाला आयब्रो कशा करायच्या ते या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आता महिलांना आयब्रो करायचा भरपूर असा प्रॉब्लेम असतो, कारण की बऱ्याच महिलांची परिस्थिती देखील नसते की त्या दर आठवड्याला पार्लरमध्ये जाऊन आयब्रो करू शकतात आणि भरपूर असे पैसे देखील आपल्याला त्या ठिकाणी मोजावे लागतात. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी आयब्रो करण्याची पद्धत मी तुम्हाला शेअर करते आहे. बघू शकतात आपल्याला घ्यायची आहे एक काटेपिन आणि लिपस्टिक. आपल्या जी काटेपिन आहे त्या काटेपिनच्या वरचा जो टोक आहे त्याला व्यवस्थित लिपस्टिक लावून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ज्या ठिकाणी आपण ही आयब्रो करणार आहे मार्किंग केल्यानंतर अगदी सोपी आयब्रो आपल्याला या ठिकाणी करता येतात. बघू शकतात वरच्या आणि खालच्या दोघंही साईडला आपल्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. बघा अशा प्रकारे वरच्या आणि खालच्या साईडने आपल्याला काटेपिनच्या मदतीने लिपस्टिक लावून व्यवस्थित अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली आयब्रो जे आहे मार्किंग केल्यानंतर आयब्रोला व्यवस्थित शेप देता येतो. त्यानंतर अजून एक पद्धत आहे ती म्हणजे टूथ टूथपेस्ट घ्यायची आहे आणि आपल्याला लागणार आहे एअरबड. आपण टूथपेस्ट ज्यावेळेस हातांच्या मदतीने इथे लावतो त्यावेळेस काय होतं की ती व्यवस्थित लागल्या जात नाहीत आणि आपला वेळ देखील जातो आणि व्यवस्थित टूथपेस्ट टूथपेस्ट देखील आपल्याला लावता येत नाहीत. आपल्याला व्हाईट कोलगेटच या ठिकाणी वापरायचं आहे, दुसरं कुठलंच कोलगेट आपल्याला घ्यायचं नाही आहे. व्हाईटवालं जे कोलगेट आहे ते केसांना कमकुवत करतं आणि लवकर केस निघण्यास मदत होते. आणि अशा पद्धतीने आपल्याला इयरबडच्या साहाय्याने व्यवस्थित कोलगेटला लावून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण मार्किंग केली होती त्या ठिकाणी आप अशा प्रकारे व्यवस्थित हे कोलगेट लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जो शेप आहे आयब्रोचा तो व्यवस्थित देता येतो आणि एअरबडच्या मदतीने हे जे कोलगेट आहे ते व्यवस्थित लावले देखील जातं. बघू शकतात अशा प्रकारे दोघंही साईडने मी व्यवस्थित कोलगेट लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे कोलगेट थोडंसं सुकल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चिकट टेप. तुम्ही या ठिकाणी पॅक असा चिकट टेप घेऊ शकतात. चिकट टेपला मी दोन भागामध्ये या ठिकाणी कट करून घेतलेलो आहे, जेणेकरून जास्त मोठा जर चिकट टेप लावला तर ते व्यवस्थित काढता येत नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला ज्या ठिकाणी कोलगेट लावलेलं आहे त्यावरती हे चिकट टेप ठेवून व्यवस्थित अशा प्रकारे अपोजिट डायरेक्शननी खेचायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. यासाठी आपल्याला त्रास देखील होत नाही आणि विशेष म्हणजे एक रुपया खर्च देखील येत नाही. तुम्ही एक आठवड्याला तुम्ही हे ट्राय नक्की करून बघा. प्रत्येक आठवड्याला जर तुम्ही जर अशा प्रकारच्या जर eyebrow करत राहिल्या तर तुमची जी ॲब्रोचे केस आहे ते लवकर वाढणार देखील नाहीत आणि पार्लरला देखील तुम्हाला जायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, अशा प्रकारे आपण ज्या ठिकाणी कोलगेट लावलं होतं त्या सर्व ठिकाणी आपल्याला चिकट टेपच्या मदतीने हे हे जे ॲब्रोचे केस आहे ते काढायचे आहे आणि अगदी आरामात निघतात, त्रास देखील होत नाही. जर हेच जर आपण eyebrow करायला पार्लरमध्ये गेलो ते आपल्याला पैसे तर भरपूर द्यावे लागतात, परंतु पैसे देऊन आपल्याला त्रास देखील तिथे भरपूर असा सहन करावे लागतात. आणि काय होतं की eyebrow करताना भरपूर असं डोळ्याला पाणी देखील येतं आणि बघू शकतात भरपूर असे केस या चिकट टेपला या ठिकाणी चिटकून आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित टेपच्या मदतीने हे जे कोलगेट आपण ज्या ज्या ठिकाणी लावले त्या ठिकाणचे केस काढायचे आहे. नक्की ट्राय करा आणि I hope की तुम्हाला हे ट्रिक नव नक्की आवडले असेल. आणि ट्रिक जर आवडली असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल आणि त्यांना देखील यानंतर पार्लरमध्ये जाऊन eyebrow करायची गरज पडणार नाही. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला घ्यायचं आहे बॉडी लोशन. तुमच्याकडे जे पण लोशन असेल बॉडी लोशन ते तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि ॲब्रोवरती अशा प्रकारे ते लावायचं आहे, कारण आपण ज्या ठिकाणी कोलगेट लावलेलं होतं तिथे थोडीशी नॉर्मल आग आपल्याला होऊ शकते, त्यामुळे काही इन्फेक्शन होऊ नये डोळ्यांना, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित ॲब्रोवरती जे आपलं बॉडी लोशन असतं ते या ठिकाणी लावायचं आहे. बॉडी लोशन व्यवस्थित आपल्याला लावून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे पावडर. तुम्ही जी पण कुठली पावडर यूज करत असाल ती पावडर आपल्याला ॲब्रोवरती अशा प्रकारे लावून ठेवायची आहे. I hope की तुम्हाला हे ट्रिक नक्की आवडली असेल आणि माझी ही मेहनत तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच न त्रास होता न पैसे खर्च करता आपल्या ज्या सुंदर eyebrow.